रामोशी समाज इथं एकत्रित आलाय. राजे उमाजी नायकांचा राज्याभिषेक झाला, त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर रामोशी समाजाचा राजकीय राज्याभिषेक भाऊ झाला नाही. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, नरवीर राजे उमाजी नाईक यांचा राज्याभिषेक झाल्याच्या नंतर रामोशी समाजाचा राजकीय राज्याभिषेक तुम्ही केला पाहिजे, ही माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे, कळकळीची विनंती आहे. दौलत नाना त्या ताकदीनं लोकांमध्ये जात आहेत, काम करतायत, मेहनत घेतायत, लोकांच्याकडे समजावून सांगतायत, त्यांच्यावरती टीका होते, त्यांच्यावरती टिप्पणी होते. आमच्या बाजूला कर्नाटक राज्य आहे, तुम्ही मला ज्या मतदारसंघात उमेदवारी दिली तो कर्नाटकची बॉर्डर आहे, तिथं 21 आमदार रामोशी समाजाचे आहेत. प्रत्येक मंत्रिमंडळामध्ये रामोशी समाजाचे मंत्री असतात. मला विनंती करायची आहे की या समाजाला प्रतिनिधित्व हे आपल्याच नेतृत्वात मिळू शकतं, नाहीतर आम्हाला नेतृत्व मिळू शकत नाही. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे भाऊ, आणि तुम्ही ती विनंती मान्य कराल अशी मला अपेक्षा आहे. आज समाजामध्ये ओबीसी समाज आणि मराठा समाजामध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातोय. मी तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही सरसकट ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणार नाही ही जी भूमिका मांडली होती, ती भूमिकेवरती तुम्ही ठाम राहिला. मराठा समाजाला न्याय द्या, त्याबद्दल आमच्या मनामध्ये, कुणाच्याही मनामध्ये दुमत नाही. ज्यांच्या कुणबी नोंदी आहेत त्यांना सर्टिफिकेट मिळालं पाहिजे, हा शासन निर्णय आहे. परंतु मराठा समाजाला न्याय देताना ओबीसी वरती अन्याय झाला नाही पाहिजे, ही सगळ्या लोकांची भावना आहे. आणि तुम्ही मुख्यमंत्री असल्या कारणानं अन्याय होणार नाही हे सगळ्या लोकांच्या मनामध्ये आहे आणि त्यामुळे कुठली अडचण नाही. आज नरवीर राजे उमाजी नायकांच्या भिवडी गावामध्ये आलाय, पुढच्या वर्षी तुम्ही स्मारकाच्या उद्घाटनाला याल.